विठलापूर शेरेमळा येथील सुशांत दिलीप यादव हा गेले दहा वर्षे विलास पांडुरंग शिंदे व दिलीप कुमार पांडुरंग शिंदे यांचे जय भवानी गोल्ड रिफायनरी चौक बाजार भराईचे चेकी चौक जिल्हा भराईचे येथील सोने चांदीचे गोल्ड रिफायनरी दुकानात कामास होता. मागील दहा ते पंधरा दिवसापूर्वी सुशांत हा उत्तर प्रदेश होऊन गावी परत आला होता. असे असताना मागील चार दिवसापूर्वी दीपक कुमार पांडुरंग शिंदे व विलास पांडुरंग शिंदे यांनी सुशांतला दमदाटी करून गाडीत बस म्हणू लागले. सुशांतच्या वडिलांनी असे का करता म्हणून विचारले असता ते दोघे म्हणाले की अजून आमचा हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की तुमच्या मुलाला पाठवतो, असे म्हणून सुशांत याला त्यांचे उत्तर प्रदेश येथील दुकानात घेऊन गेले. त्यानंतर सुशांतला फोन केला असता सुशांतचा फोन बंद होता. दीपक कुमार व विलास यांना फोन केला, परंतु त्यांनी अजून हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की आम्ही सुशांतला गावी पाठवतो असे सांगितले. हिशोब झाल्यानंतर सुशांतला गावी पाठवणार असल्यामुळे सुशांतच्या आई वडिलांनी कुठेही तक्रार केली नाही. अशी परिस्थिती असताना दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान दीपक कुमारच्या मोबाईलवरून सुशांतच्या घरातील मोबाईलवर फोन आला व तुमचा मुलगा मयत झाला आहे, त्याला गावी पाठवले आहे. चार दिवसापूर्वी सुशांत यास दीपक कुमार यांनी शेरमाळा विठलापूर येथून जबरदस्तीने उत्तर प्रदेश येथील सोना चांदीच्या दुकानात उचलून नेऊन त्याचा खून केला असा संशय त्यांच्या पालकांनी व्यक्त केला आहे. आरोपींवर तात्काळ कार्यवाही करावी, जोपर्यंत सुशांतच्या खुनाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत सुशांतचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका त्यांच्या पालकांनी घेतली आहे. याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक आटपाडी पोलीस स्टेशन यांना देण्यात आले.